देशात ऐतिहासिक निर्णय, जाती जनगणना विधेयक मंडळात मंजूर आणि त्या पार्श्वभूमीवर काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण. दर्यापूरमध्ये राहुल गांधींच्या भूमिकेचा जोरदार जल्लोष, जय जयकार, घोषणाबाजी आणि पदाधिकाऱ्यांची प्रचंड गर्दी. संपूर्ण देशात आणि अमरावती जिल्ह्यातही राहुल गांधींना मिळतोय जोरदार प्रतिसाद.
भारत जोडो यात्रेपासून सुरू झालेली राहुल गांधीची जातीय जनगणनेची मागणी आता सरकारच्या टेबलवर पास झाली आहे. मंत्रिमंडळाने जाती जनगणना विधेयक पारित केलंय आणि त्याच पार्श्वभूमीवर दर्यापूर येथे काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केलाय.
सोनिया जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मल्लिकार्जुन खरगे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधींचा राहुल गांधी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दर्यापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे यांच्या नेतृत्वाखाली राहुल गांधींच्या समर्थनार्थ नारेबाजी, फटाक्यांची आतिषबाजी आणि जल्लोषात कार्यक्रम पार पडला.
जातीगत जनगणनेचा विषय लावून धरणारे आपल्या राहुल गांधींचा जातीगत जनगणना झालीच पाहिजे या विचाराला घेऊन चालणाऱ्या राहुल गांधींचा.
बोले तसा चाले राहुल गांधी अशा घोषणा देत काँग्रेस कार्यकर्ते उत्साहात सहभागी झाले होते. या कार्यक्रमाला अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, उपसभापती, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संपूर्ण काँग्रेस दर्यापूर तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या कार्यक्रमात राहुल गांधींच्या निर्णयाचे सर्वत्र स्वागत करण्यात आले. कार्यकर्त्यांनी सांगितलं की जाती जनगणना ही समता, न्याय आणि सामाजिक समावेशासाठी महत्त्वाची असून राहुल गांधींचं हे धोरण सामान्य जनतेचा आवाज बनलं आहे.
नुकतेच केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाने आपल्या देशाचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांचा जो विचार होता की या देशामध्ये जातीगत जनगणना झाली पाहिजे, त्या अनुषंगाने सतत तीन वर्षापासून ते संघर्ष करत होते. प्रत्येक सभेमधून ते तो विचार मांडत होते. लोकसभेच्या सभागृहामध्ये सुद्धा प्रत्येक अधिवेशनामध्ये त्यांनी तो मुद्दा लावून धरला आणि अखेरीस या सरकारला जागे करून राहुलजींनी त्यांचा जो विचार होता, त्यांची जी मागणी होती ते पूर्णत्वास अखेर नेली आणि या सरकारला झुकण्यास भाग पाडलं. म्हणून हा जो निर्णय आहे हा सर्व गोरगरीब जनतेच्या हिताचा आहे, सर्व समाज घटकांच्या हिताचा आहे.
राहुल गांधी यांनी सुरू केलेली जाती जनगणनेची लढाई आता फुलद्रूप झाली आहे. मंत्रिमंडळात विधेयक मंजूर झाल्यानंतर देशभरात काँग्रेसमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. दर्यापूर सारख्या ग्रामीण भागातही हा संदेश पोहोचतोय. हेच काँग्रेससाठी नवी ऊर्जा देणारं ठरतंय. पाहावं लागेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये या निर्णयाचा काय परिणाम होतो.